युक्तिवाद सुरू असताना तुम्ही देखील न्यायालयात तिथं होता डिस्चार्ज वर आता सतरा तारखेला सुनावणी होते काय बोलतात त्यासाठी किमान खान मुक्तीचे अर्ज आहेत ते वारंवार परंतु माहिती पक्षातील वकील साहेब आहेत विक्रम साहेब त्यांनी तुम्हाला दिलेली आहे आम्ही येतो आम्हाला शेवटपर्यंत न्यायाच्या भूमिकेत आम्ही असणार आहोत वैभवी वेगवेगळे कुटुंबसह गाव सगळे लोक या न्यायाच्या प्रक्रियेत आहेत आम्ही न्याय घेतल्याशिवाय कमणार नाहीत आम्हाला न्याय पाहिजे आणि झालेला अन्याय आहे त्याला आम्ही नियती कधीच माफ करणार नाही नियती ही सगळ्यांना शिक्षा देणार आहे आम्ही जे काही न्यायप्रविष्ट प्रकरण का झालेलं आहे हे सगळं जे काही इन्कम साहेब तुम्हाला जे काही सगळी वस्तुनिष्ठता सांगत आहे त्यावर आम्ही खूप कमी बोलत आहोत आम्हाला जे प्रक्रियेमध्ये आम्ही आम्ही आहोत तेच मकुका अंतर्गत कराड याला दोषमुक्त करावं असं त्यांच्या वकिलानं मानणं मानलं त्यांच्या वकिलाचं म्हणणं त्यांनी मानलं परंतु सरकारी पक्षातील जे वकील साहेब आहेत ते यावर म्हणणं देखील दिलेलं आहे आणि त्याचा सुनावणी